हरी बाबू, आता घेऊन ये बाबू, आता शोभाले घेऊन ये, घेऊन ये, आता सुनबाईले घेऊन ये. आता लय दिवस झाले, लय दिवस झाले त्या मायच्या घरी आहे ती. एवढे दिवस ठेवणं बरोबर नाही. लेकरं कसे मायसाठी इजूर लागले बाबू. हा, कोण कोणाचं नाही या जगात, कोण कोणाचं नाही. ते मोठीच्या तालात असते, राहिलीच्या तालात असते. मग त्या लेकराले कोण पाहिन?
होऊ दे आई, होऊ दे, थंडी होती तिची, तिची चांगली थंडी गार होती. तिला आता आणत नाही मी, आणत नाही तिले मी आता.
नाही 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 बाबू, असं म्हटलं ना नाही चालत, असं म्हटलं ना चालत नाही हरी, असं म्हटलं ना चालत नाही. बायको शेवटी बायकोच असते. त्या बायकोले तू घेऊन ये बाबू, घेऊन ये.
पाहतो मी, पाहतो, मला काय करायचं पाहतो मी. तू माया मागे नको लागू तिला आणण्यासाठी. लेकरं वागवायला आहे ना, तू आहे, बाबा आहेत, मी आहे, वहिनी आहे, हा रमेशची बायको आहे सुनबाई लाईनी, तीही चांगलं वागवते. मग हिच्यापासून काय अडलं आपलं? पाहतो मी काय करायचं तर.
अरे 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 अरे, पोरा कसा आहे वा हा पोरगा? असं कुठे असते काय? घरोघरी मातीच्या चुली असतात, प्रत्येक घरात भांडणं आहेत, हांडक्याले मणकं लागतच असते. म्हणून काय कोणी बायको टाकून देते काय? चुकीचं आहे याचं.
काय करू गड्या, काय करू? अजून अजून तिचा फोन नाही. स्वतःहून मला तिचा फोन आला पाहिजे, स्वतःहून स्वतःहून फोन आला तर मी समजीन की तिला तिच्या चुकीचा पश्चाताप झाला. मी जर तिला फोन केला, तिला वाटेल की अरेच गरज आहे माई, म्हणून हा फोन करते, मग डबल ती तशीच वागीन. म्हणून नाही, तिच्या स्वतःहून तिचा फोन आला पाहिजे. ते स्वतःहून फोन नाही करणार, स्वतःहून फोन नाही करणार ते बाई, मला माहित आहे ते की ते अग्गव आहे, ते अग्गव वानाची. तिला तिकडे जितकं सुख भेटेल तिकडे तिला इकडची आठवण एवढी येणार नाही. तिला तिकडे सासरवास झाला पाहिजे. तिच्या मायच्या घरी तिला सासरवास झाला, तिच्या भावानं नस नस केलं की तिला घराची आठवण येईल. मले एक आयडियाच करावं लागेल आता. मला तिच्या भावाले फोन करून सांगा लागेल की गड्या तुझ्या बहिणीला सासरवास कर, गंमत गंमत का होईना पण सासरवास कर, तेव्हा तिची बुद्धी जागेवर येईन आणि तिला घराची वड लागीन. तिकडे जर तिला सगळं सुख भेटत असेल, इकडे तिला इकडची तिला वड येणार कशी काय, तिला आठवण येणार कशी काय सगळ्याची?
अरे बापूचा पोर आहे गड्या. हॅलो, हा, बोला बापू. हा मनोहर, काय करून राहिला रे? कुठे आहेस? अरे काही नाही बापू, घरीच आहो बा आता, घरी आहो आता, वावरात चाललो होतो. बोला ना, काय म्हणतो ते? अरे काही नाही म्हटलं, काय म्हणते म्हटलं ती बहीण कशी काय आहे? माई बहीण काय, माई बहीण मजेत आहे, मजेत आहे माई बहीण. माझ्या बहीणला कामच काय आहे, दोन टाइम खाणं, दोन टाइम, दोन टाइम नाही बाबा, चार टाइम खाते, चार टाइम खाते आणि दिवसभर झोपते. मजेत नशीन तर काय मग. असं असं काही गोष्ट गिष्ट काढली का इकडे यायची? अरे नाही राजा, काऊन म्हणजे? अरे मला समजलंच नाही बापू की बाई इथं कशी काय राहून राहिली. नाही नाही, म्हणजे राय ना बा, तिचं माहेर आहे, तिचा हक्क आहे आमच्यावर, पण अशी अचानक लेकराला टाकून तुम्हाला सोडून घरी जायचं नाव नाही घेऊन राहिली. काय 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 भांडण करून आली का ती? अरे तेच ना, अरे बा भांडण करून आली ती बहीण, भांडण करून आली, समजलं काय? त्या बहिणीला आता मी हमेशासाठी आणत नाही. एवढी नालायक बाई आहे का, एवढी नालायक बाई आहे, माया मस्तकी मारली तुम्ही लोकांना. हा, घरात भांडणं करते, चोऱ्या करते. अरे भांडणं आता लोक करे ते गोष्ट अलग होती रे, मग चोऱ्या करायला लागली, चोऱ्या. तिने काहीच नसेल सांगितलं तिकडे, कशी काय सांगीन स्वतः तोंडानं स्वतःच्या गलत्या कशी काय सांगीन ते? काय काय बोलता बापू तुम्ही, काय बोलता? मला काहीच माहित नाही याच्यातलं, मला बाईने काही सांगितलंच नाही. वाटलंच मले, वाटलंच मले ते तू सांगणार नाही. हे पाय आता कान उघडे करून ऐक, तिले तुम्ही सगळं सगळं सुख तुम्ही तिथे तिले देऊन राहिले, म्हणून तिला घरची आठवण येऊन नाही राहिली, ती स्वतः लेकराची आठवण नाही येऊन राहिली. तिले चांगला सासरवास करा, तिला सासरवास करायला लाव, तुझ्या बायकोला तिला सासरवास करायला लाव. हा, तेव्हा कुठे तिची अक्कल जागेवर येईन, ते घरी येईन. स्वतःहून तिने तिची गलती माफ केली पाहिजे, समजलं ना? स्वतःहून जेव्हा तिची गलती तिला समजीन त्यावेळेस तिला खरा पश्चाताप होईन, त्यावेळेस ती सुधरीन. जर तिले मी आता घ्यायला आलो आलो तर ती सुधारणार नाही. म्हणून म्हणतो तू तुझ्या बहिणीला सासरवास करणं चालू कर आजपासून, आतापासून, ती बायको न तू. अरे बाप रे बापू राजा, मला खरंच माहित नव्हतं ना, मला खरंच माहित नव्हतं एवढं एवढं केलं बाईनं, एवढं केलं आहे ना. ठीक आहे ठीक आहे, काही हरकत नाही बापू. मी तिले आता माझी बहीण आहे राजा, मी सासरवास तर नाही करू शकत, पण तुमच्या म्हणण्याप्रमाणे मी तेव्हा ड्रामा जरूर करू शकतो. ठीक आहे, मी आता जानकीला सांगतो, तिले सांगायला सांगतो की बाईले कामं सांग, चांगले चांगले कामं सांग बाईले, परेशान करून सोड बाईले चांगलं. इथं परेशान झाली की तिले बरोबर घरची आठवण येते मग. हा हा, आणि हे सगळं माहित नको होऊ दे तुझ्या आईले, तुझी आई त्या शामिल आहे, लक्षात ठेवजो. हो हो बापू, तुम्ही टेन्शन नका घेऊ, माहित आहे मला सगळं माहित आहे. आईच्या लाडानंच ते डोक्यावर चढलेले आहे, आईच्या लाडानंच ते वाया गेली. मी आईला काही सांगत नाही याच्यातलं. ठीक आहे ठीक आहे, काही काळजी करू नका. ठेवा ठेवा फोन ठेवा, हो ठेवा. हा ठीक आहे ठीक आहे, ठेव ठेव.
बाईने एवढं सगळं केलं, एवढं सगळं कारनामे केले बाईनं, आम्हाला माहित सुद्धा नाही. नाही नाही, हे सगळं माझ्या आईले माहित असेल, पण माझ्या आईनं माझ्यापासून लपवलं, लपवलं आईने माझ्यापासून. आईच्याच लाडामुळे ते वाया गेली. नाही, आता मला माझ्या बहिणीचा संसार वाचवाच लागेल, तरच मी भाऊ, नाही तर मी भाऊच काय कामाचा नाही. हे सगळं मला जानकीच्या कानावर टाकाच लागेल. जानकी, ए जानकी, जानकी.
काय हो, काहून एवढा आवाज देऊन राहिले मला जोऱ्या जोऱ्यानं? चटका लागला मला भाकरी थापता थापता. बोला आता, काय म्हणत होते?
जानकी, अव जानकी, तुला काहीच माहित नाही, तुला काहीच माहित नाही बाई आपल्या घरी काहून गेलाय तर काहीच माहित नाही तुले. आता मला बापूचा फोन आलता, बापून सगळा उलगडा केला.
काहून येलायत सांगा ना, मलाही सांगा, मलाही माहीत झालं पाहिजे.
दाखव तुझ्या कान इकडे.
ओ my हो माय बाई, पण का हो, मला जमलं पाहिजे हे सगळं, मला जमणार नाही बापा.
जमून घ्या लागीन तुले जानकी, तुले जमून घ्या लागीन. मी आहे तुझ्यासोबत, अजिबात टेन्शन नको घेऊ. जसं म्या म्हटलं तसंच कर.
बरं बरं करतो. मग आता भांडण करू का तुमच्या संग?
हो, भांडण कर.
किती लागते म्हटलं, एक माणूस वाढलं म्हटलं तर जेवणाला किती खर्च येते म्हटलं. हा, किती खर्च येते? घरात पीठ नाही, तेल नाही, तिखट नाही, मीठ नाही. मी स्वयंपाक करणार नाही, करणार नाही मी स्वयंपाक. समजलं काय तुम्हाला?
अव जानकी, मुकी राय, मुकी राय. बाई ऐकीन तर बाईले खराब वाटीन.
ऐकू द्या, मी काय करू, मी काय करू? त्या काय ठेका घेतला का सगळ्याचे कामधंदे करायचा ठेका घेतला का म्या? हा, वावरात जातो, घरचे कामं करतो आणि तुमची बहीण महाराणीसारखी बसून राहते म्हटलं नवऱ्याच्या घरी. पटलं नाही तिचं इपट पाडीचं. आता इथं आली का माझ्या घराचा सत्यानाश करायला ते?
जानकी, जानकी, तू हे काय बोलून राहिली, काय बोलून राहिली तू माझ्या बहिणीबद्दल?
जे खरं आहे ते बोलू राहिली म्हटलं मी. सगळ्या गावात चर्चा चालू आहे म्हटलं तुमच्या बहिणीची, समजलं काय? काय झालं बा, काय झालं? हा, काऊन कल्ला हल्ला करून राहिली? पुरं गाव जमा करून राहिली सकाळून सकाळून. असं मी कल्ला हल्ला करतो, मी गाव जमा करतो आणि तुमच्या पूर्ण केलं ते?
अव जानकी, चुप बस ना, चुप बस म्हटलं ना तुले.
काऊन मी काय चुप बसू? मी नाही बसणार चुप. काय केलं बा, काय केलं माया पोरीनं, काय केलं? एवढी तिथे बोलून राहिली तर त्या नावाने एवढे बोटं बोलून राहिली तर कैदाशीन. विचारा, विचारा तुमच्या पोरीले. भांडणं करून आली नवऱ्या घरी, नवऱ्या घरी भांडणं केले, इथं चालली आली.
जानकी, जानकी, तुझ्या तोंडावर लगाम खेच जानकी, तुझ्या तोंडावर लगाम खेच.
काय बोलून राहिली हो तू? तोंडाचा पट्टा सुटला काय तुया? आई, मला हे कायचं काय बोलून राहिली आई? मला हे कायचं काय बोलून राहिली तू इसून? मी समजून सांग आई.
तू मुकी राय, मुकी राय तू. मी पाहतो तुझी सोय काय आहे तर. ते काय वाजीन माया पुढे? सांग व, सांग तुझं काय म्हणणं आता, तुझं म्हणणं काय आता? तुझ्या माई पोरगी जड झाली काय? हो झाली झाली, तुमची पोरगी मला जड झाली. म्हटलं गावात बाहेर निघायची सोय ठेवली म्हटलं तुमच्या पोरीनं. गावात बाहेर निघालं की बाया म्हटलं फुसफुस फुसफुस करतात. का हो जानकी, ती ननद घरी येऊन पडली म्हणतात, ते ननदचा आट पडला म्हणतात, अशा म्हणतात मला बाया.
म्हणू दे ना मग, म्हणू दे ना. म्हटल्यावर ते अंगाशी तिला पडून राहिले.
काऊन म्हणू देऊ मी? मी काऊन ऐकून घेऊ तुमच्या बहिणीच्यानं? मी काऊन ऐकून घेऊ लोकांच्या गोष्टी? काऊन ऐकून घेऊ मी? इले काय होते घरी जायले? इथे एवढं चांगलं घर, एवढा पैशावाला घर आहे हिचं. इले इले काय होते घरी जाऊन नांदायले? इथे येऊन काऊन पडली आहे? अय तोंड सांभाळून बोल, तोंड सांभाळून बोल म्हटलं, समजलं काय? तुझ्या घरी नाही म्हटलं माई पोरगी, तुझ्या घरी नाही आली म्हटलं. आणि तिची माया अजून जिवंत आहे म्हटलं. माई पोरगी मला जड नाही आहे, मी वागवीन माया पोरीले. ऐकून घे रे मनोहर, कान खोलून ऐकून घे. त्या बायकोचं खात नाही म्हटलं मी. माई पोरगी मला जड नाही, म्हशीची शिंग म्हशीला कधी जड होत नाहीत म्हटलं. माया पोरीले मी वागवीन मी, पण तरी पाठवत नाही नवऱ्याच्या घरी. काय म्हणायचं आहे तुले?
आई आई, तू दुर्लक्ष कर जानकीच्या बोलण्याकडे, दुर्लक्ष कर आई. जानकीला काही अक्कल नाही आहे.
सगळे अक्कल आहे त्या बायकोले, सगळे अक्कल आहे. मुद्दामन करते ते, मुद्दामन करते. अगाऊ तोंडी बांद्र्या वानाची. अय बांद्री अशील तू, समजलं काय? अलग होय, चाल अलग होय. बाय आम्ही आमचं आम्ही अलग करून खाऊ घालत दोघी बाहेर की. तू तू अलग कर, चाल अलग अलग होय. माझ्या पोरीला काहीच नाही बोलायचं, मी जिवंत आहे अजून. आहाहाहा. सगळी प्रॉपर्टी का पोरीच्या नावाला करशील का बा पुढे? आणि पोराला काय देशील खन्या? हो दिन मी माया पोरीले बाई सगळी प्रॉपर्टी देईन. तू कोण मला म्हणणारी वा? तू का माई मालकीण आहेस काय? दिन. अय मनोहर, सांग त्या बायकोले समजावून, शब्द ऐकून घेणार नाही मी. सत्ता कमावला म्हटलं वावर एवढं मोठं, 4 एकर वावर कमावलं म्हटलं म्या सत्ताच्या भरोशावर. मी कोणाला देऊ नाही दान देऊ कोणाले, समजलं ना? पण इले देणार नाही त्या बायकोले, बांदर तोंडीले.
आई आई आई, तू जानकीला म्हटलं ऐकू नका आई. जानकीले अक्कल नाही आई. जानकी, तुला म्हटलं ना चुप बस. पाय बरं, पाय नुकसान झालं की नाही आपलं? आपलं नुकसान झालं जानकी आता.
अशी कशी दिन ते बुडगी वावर थेडगी पोरीले? मी देऊ देईन तेव्हाच की नाही. हा पोराचा हिस्सा असते म्हटलं, समजलं काय? पोरगा आहे म्हटलं या बुडीले, पोरगा असला पोरगा काही अधिकार चालत नाही. तू मला नको शिकू कायदा, समजलं काय? मला सगळा कायदा माहिती आहे म्हटलं. सगळं माझ्या पोरीले देऊन देईन मी, आणि तुला भीक मागायला लावीन. भिकारडे, अय भिकारडे अशील तू आणि तुझी पोरगी. हा स्वतःची पोरगी नवऱ्या घरी नांदली नाही आणि मला नांदली जात नाही का माझ्या नवऱ्याच्या घरी? तुला काय वाटते वा? असे भांडणं केलं म्हणजे मी माझ्या बापाच्या घरी चालली जाईन? जाणार नाही म्हटलं, माझ्या बापाच्या घरी बी जाणार नाही. तुमच्या छातीवर मुंग देईन मी इथंच. दे ना मग ताई. आई जाऊ देवा, आधी लागते पागलच्या पागल आहे ते. आणि तुला कोणी सांगितलं बा मी भांडण करून आली म्हणून? तुला कोणी सांगितलं? तुला माहिती आहे का माझ्या घरचं काय आणि काय नाही तर? माझ्या नवरा दारू पिते माहिती आहे का तुला? मला मारते. आहा, आपल्या ऐकून नाही सांगत, आपल्याला तर झाकून आणि लोकांना पाहतो वाकून. तुला काही केलं असेल म्हणून तुला टपोरे हाणते तो, तुला नाही सांगत हो तू?
अरे बस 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 बस, आता भांडू नका, अजिबात भांडू नका आता. चुप बस जानकी. ते तिचं पाहून घेईन, तिला काय करायचं तर. समजलं ना तुला? तिला बोलायला काहीच अधिकार नाहीये.
असं तुम्हाला एवढं पाणी तुमच्या बहिणीचं, रा तुमच्या बहिणी सांगा.